नमस्कार. सर्वात आधी 2026ची मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. मी तुम्हाला मकरसंक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. संपूर्ण माहिती ही मकर संक्रांतीची काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मकर संक्रांती यावेळी संक्रांत कशावरती आलेली आहे, कोणते रंग घालावेत, कोणते कपडे घालू नयेत, काय खाऊ नये, काय पिऊ नये, तर ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संक्रांतीमध्ये काळात कुठली कामे करू नयेत, संक्रांतीचे काय शस्त्र आहेत, काय शास्त्र आहे आणि काय करू नये हेही तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर संक्रांतीच्या काळामध्ये कुठली कामं केली पाहिजेत आणि काय केलं पाहिजे, तर हा व्हिडिओ बघा. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सविस्तर सगळी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर चला सुरू. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. ज्यावेळेस मकर संक्रांत येते तर सर्व बायकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की यावेळेस मकर संक्रांत ही कशावरती आहे, काय नेमका काय आहे, हे सगळं बायकांना प्रश्न पडत असतो. तर ज्यावेळी सूर्य हा प्रत्येक राशीतून राशीभ्रमण करत असतो आणि जेव्हा तो मकर राशीमध्ये येतो आणि ह्या वेळेस आपण मकर संक्रांत ही जानेवारी म्हणजे इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे ही ज्या पौष महिन्यामध्ये 14 तारखेला मकर संक्रांत येत असते आणि बऱ्याचदा कधीही ही 15 तारखेला सुद्धा येते, पण यावेळी 2026ची मकर संक्रांत जी आहे ही आपली 14 तारखेला आलेली आहे. म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3:06 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. दुपारी सूर्य हा 3 वाजून 6 मिनिटांनी मकर राशीमध्ये सूर्य हा प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटापर्यंत आहे. तर ह्या काळामध्ये आपण दानधर्म करू शकतो, आपण वाण देऊ शकतो, चांगल्या गोष्टी आपण ह्या काळामध्ये करू शकतो. संक्रांती ही दुसरी तिसरी कोणी नसून ही एक देवीचंच रूप आहे. देवीनी ज्या गोष्टी परिधान केलेल्या असतात, उपवस्त्र, वस्त्र, शस्त्र, ह्या सगळ्या गोष्टी तिने ज्या धारण केलेल्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. आणि यावेळेस तिने जे धारण केलेलं आहे शस्त्र, उपवस्त्र, हे जसं वर्ष येतं त्यावेळेस हे वस्तू ह्या बदलत असतात. तर ह्या वेळेस.